श्रवण करूया. उद्याची कथा राहणार पार्वतीचा जन्म कसा झाला. आलं लक्षात? पूर्वजांच्या कन्या मैना, धन्या, कलावती या मृत्यू लोकांमध्ये कोणता जन्म धारण करतात ही कथा बघूया. आणि मैनाच्या पोटी पार्वती कशी जन्माला येते आणि पार्वती जन्माला आल्यानंतर देव देवता भगवान शंकराला काय म्हणतात. जेव्हा भगवान शंकर गंगोत्री तेव्हा हिमालय आपल्या मुलीला घेऊन पत्नीला घेऊन त्यांच्या सेवेत जातात. शेवट भगवान शंकर सुद्धा पार्वतीची परीक्षा घेते आणि नंतर पार्वतीचं लग्न लागतं. पार्वतीचं लग्न लागल्यानंतर कार्तिकी आणि गणेशजीचा जन्म झाला कसा ती कथा आपल्याला उद्याच्या भागामध्ये झाकीसह डोळ्याने बघूया आणि कानाने श्रवण करूया. उद्या रात्री ठीक साडेसात वाजता. आलं लक्षात ना? सर्वांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे. पहा बरं निसर्गाची किती साथ आहे. हे तर भोलेनाथाची कृपा आहे. काल त्या कौलखेड फाट्यावर पाऊस आला. पाऊस आल्याबरोबर कीर्तनाच्या आधी हजारो लोक आलेले होते, घराकडे निघून गेले. त्या कीर्तनकाराला कीर्तन त्यानं थोडक्यात केलं बस, परंतु आपल्या इथे बघा, कारण आपल्यावर कृपा आहे हटकेश्वर भगवंताची, श्री राम प्रभूजी, हनुमंतरायाची आणि पूर्णा मातेची. म्हणून आम्ही नेहमीच सांगतो, जे नदीच्या तीरावर जे गाव आहे ना, पूर्णा मातेच्या तीरावर जे जे गाव आहे ना, अति भाग्यवान आहे महाराज, अति भाग्यवान. कारण या पूर्णा मातेच्या कुशीजवळ तुम्ही राहता. दूर दूरचे स्नान करण्याकरता, पूर्णाच्या पूर्णाचं स्नान करण्याकरता, नदीचं स्नान करण्याकरता इथे येतात, बरोबर आहे ना? पण आपण तर जवळ, म्हणून एकच काम करा, ही पूर्णा आपली माता आहे, हिला स्वच्छ ठेवा.
तिच्यामध्ये गंदगी करू नका. गावातलं सांड पाणी तिच्यात सोडू नका. मृत्यू पडलेला प्राणी सुद्धा नदीत नेऊन टाकू नका. आता तुम्ही म्हणाल, महाराज हे कशात आहे? गुरुचरित्र वाचा. गुरुचरित्रामध्ये भगवान दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले आणि चोवीस गुरु पैकी नदीला गुरु केलं, कारण नदी एक देवता आहे. आलं ना लक्षात? तुकाराम महाराजांनी कोणतं दान मागितलं पांडुरंगाला? चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. म्हणून नदी एक देवता आहे, तशी आपली पूर्णा माता आहे. अति भाग्यवान. आणि मी तर हा विचार करतो की पूर्णाच्या तीरावर ही शिवपुराण कथा होत आहे, हटकेश्वर भगवंत आहे. मागे सुद्धा आपल्या गावातील भक्त मंडळींनी इच्छा प्रकट केली होती की शिवपुराण कथा झाली पाहिजे, परंतु वेळ का लागेना, तरी पण ती इच्छा आज पूर्ण झाली महाराज. म्हणून म्हणतात ना, इच्छा प्रकट करा, अर्ज टाका, एक दिवस तो अर्ज पास होले झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकच काम करा, आपण सर्व एक असलं पाहिजे. आपल्या अंतःकरणातले भेद नाहीसे करा आणि सर्वांना घेऊन कार्य करा महाराज. जसं घर आपलं एक असलं पाहिजे, तसं गाव आपलं एक असलं पाहिजे. गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलेलं आहे. हे गाव सुद्धा एक पंढरपूर बनू शकते, हे गाव सुद्धा अयोध्या नगरी बनू शकते. आज आपल्या गावामध्ये श्रीराम प्रभूचं भव्य मंदिर आहे महाराज. पहा बरं, आणि त्यांच्या दरबाराच्या पुढे हा सत्संग होत आहे. जणू काही आपलं हे गाव दोनवाडा गाव अयोध्या नगरी बनलेलं आहे. काय बनलेलं आहे? अयोध्या नगरी बनलेलं आहे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. तारी
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ओ मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
म्हणा सर्वांनी. राम आएंगे आएंगे राम आएंगे.
हो राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
ओ
कुठून? अयोध्यावरून.
आएंगे राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
जरी शिवकथा असेल, परंतु आमचे श्रीराम प्रभू कोणाची भक्ती करत होते? हा, राम भजे सदाशिव, भगवान शंकराचे महाराज असो. आहे श्री प्रमोद भाऊ उत्तमरावजी आडे यांच्याकडून कृष्णाई गौरक्षण आंबोडा. खरोखर आहे महाराज, शंभराच्या वर गाई गेल्या हो. आजही चार गाई गेल्या कोठ्यावरून. तेल्लारापाशी कोठा आहे, तिथून चार गाई गेल्या. मला फोन दररोजचे चालू आहे, महाराज गाय आणून देऊ काय? मी कोणाला तसं नाही म्हणत नाही. आणि त्या गायीची सेवा मी गावोगावी जातो, कीर्तन करतो, कथा करतो, भीक मागतो. कोणाकरता? गायी करता. आणि गायीचं संगोपन करतो, सेवा करतो. महाराज, भक्तांनी दिलेला एक रुपया मी माझ्या स्वतःच्या शरीराला लावत नाही, स्वतःसाठी गमावत नाही महाराज. म्हणून आज या ठिकाणी श्री प्रमोद भाऊ उत्तमरावजी आडे यांच्याकडून कृष्णाई गौरक्षण येथील गाईच्या चाऱ्याकरता पाच हजार एकावन्न रुपये त्यांनी दान दिलेला आहे. टाळ्या वाजवा.
त्याचप्रमाणे जो हा सप्ताह चालू आहे, या सप्त्याकरता शुभम शिवदास झटाले यांनी दोन हजार एकशे एक रुपया दान दिलेला आहे. टाळे वाजवा. रामकृष्ण हागे दोन हजार रुपये त्यांनी दिलेले आहे. अविनाश झटाले यांनी सुद्धा पाचशे एक रुपये त्यांनी दिलेले आहे. मनोहररावजी झटाले पाचशे एक रुपये, चेतन झटाले पाचशे एक रुपये, गोपाळ बाळकृष्ण झटाले पाचशे एक रुपये, संतोष संतोष भाऊ मगर पाचशे एक रुपये, संजय राडे पाचशे एक रुपये, गजानन महल्ले पाचशे एक रुपये, दीपक क्रिंकाडे पाचशे एक रुपये, गजानन हरिश्चंद्र झटाले पाचशे एक रुपये, अनंता गजानन झटाले पाचशे एक रुपये आणि नाजूक रावजी झटाले पाचशे एक रुपये. आजचे अन्नदाते आहे गजानन गोपाळराव झटाले यांना एक विनवणी करतो, त्यांनी सहपत्नी आरती या ठिकाणी हजर राहावं. यानंतर आरती होईल. आरती करता सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहा. यजमानासह आरती
नाही.
जय
स्वामी हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी
शिवा शिवा
चतुर्भुज अति तीनों
भुजा
त्रिभुवन जन मोहे।
शिवा
अक्षमाला
शिवा
चंदन मृग
चंदन मृग
भाने
शिवा
श्वेतांबर पीतांबर वाघंबर
शिवा
सनकादिक ब्रह्मादिक
सनकादिक ब्रह्मादिक
भूतादिक संगे।
शिवा
जग करता जग भरता
जग करता जग भरता
जग संहार करता।
शिवा
ब्रह्मा विष्णु सदा शिव ज्ञान अविवेका
शिवा
प्रणवाक्षर के माध्यम
प्रणवाक्षर के
येई सोई।
शिवा
.
सर्वांना सूचना आहे, या ठिकाणी शिवपुराण जी कथा आहे हे लाईव्ह कथा होत आहे, लाईव्ह कथा मोबाईलवर, आणि चॅनलचं नाव आहे Ramratan Ghawat. त्यामध्ये मोबाईलमध्ये सेव्ह करायचं आणि हा जो कार्यक्रम आहे तुमचे नातेवाईक असेल बाहेर गावीला कुठे वगैरे त्यांना फोनवर सांगून द्यायचं, आमच्या दोनवडा येथील शिवपुराण कथा तुम्ही मोबाईलवर बघू शकता, त्याचा सुद्धा तुम्हाला आनंद घ्यायचा आहे. आणि दररोज एक लक्षात ठेवा, दररोज मोबाईल मध्ये हे सर्व दृश्य म्हणा की ही सर्व कथा म्हणा सेव्ह करून स्टेटसवर पाठवत चला, कारण आपल्या दोन वाड्या गावचा प्रचार होते. प्रचाराचं एक साधन म्हणजे मोबाईल आहे, म्हणून तेवढं काम करायचं. इतर इतर पिक्चरचे गाणे ठेवल्यापेक्षा ही शिवपुराण कथा हे स्टेटसवर ठेवा, व्हॉट्सअपवर ठेवा. अक्षतरी समाचार पात्रे श्रुतवृषालेखनी पत्रमर्वे लिखित लिखित शारदा सर्व काल तदविध गुणादेश पालमयाते याते या पुष्पंकलक्ष्मण्यमाला या माला सजा कृपाला अंबिके यात्रा रुक्मिणी वदंते द्वारके राजा जय कृष्ण देवा गोपाल कृष्ण भगवान श्याम रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान उमापती महादेव श्री अमरेश्वर भगवान पंढरीनाथ भगवान स्वामी ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु महाराज श्री संत गजानन महाराज सब साधु संत की पूर्णा माता की भारत माता की गौ माता अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. सर्वांनी हात वरती करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सर्वांनी हात वरती करा. मी जय गजानन म्हणणार, तुम्ही सर्वांनी जय जय गजानन म्हणायचं आहे. जोर लगा के हा जय गजानन, जय गजानन, जय गजानन. श्री संत समर्थ सद्गुरु गजानन महाराज की, श्याम रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, हटकेश्वर भगवान की, पूर्णा माता की जय गजानन. आजच्या मध्ये श्रीफळ स्वीकार करूया. ताळी वाजवा.